राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण उपवासाचा डोसा प्रिमिक्स व त्यापासून झटपट कमी वेळेत डोसा कसा बनवता येईल, सोबत शेंगदाण्याची चटणी, ती पण थोड्या वेगळ्या पद्धतीने पाहणार आहोत. एकदा हे प्रिमिक्स तयार करून ठेवले की पटकन केव्हाही डोसा करता येतो. चला तर फटाफट उशीर न करता रेसिपी पाहूया. उपवास डोसा प्रिमिक्स बनवण्यासाठी एक वाटी भगर, अर्धा वाटी साबुदाणा, एक टीस्पून साखर घेतलेली आहे. तर हा इन्स्टंट उपवास डोसा प्रिमिक्स आहे, त्यामुळे भगर आणि साबुदाणा धुण्याची आवश्यकता नाही, फक्त कॉटनच्या कपड्यावर स्वच्छ पुसून घ्यावी. तर या प्रिमिक्समध्ये आपण सोडा किंवा इनो कुठेही वापरणार नाहीये, त्यामुळे हेल्दी डोसा प्रिमिक्स बनवणार आहोत. इथे एक मिक्सरचं भांडं घेतलं आहे, त्यामध्ये घालूया भगर, साबुदाणा आणि फिरवून घेऊ. बघा, छान पीठ तयार झालेलं आहे. किंचित पीठ रवाळ आहे, कारण साबुदाणा पूर्णपणे बारीक झालेला नाहीये, कारण आपण साबुदाणा भाजून घेतलेला नाहीये, तो त्यामध्ये आपण कच्चाच घातलेला आहे. त्यानंतर डोश्याला छान रंग येण्यासाठी एक टीस्पून साखर घालून पुन्हा फिरवून घेऊ. पीठ पाहू आपण, छान मस्त मऊ झालेलं आहे. तर इथे उपवासाचं झटपट डोसा प्रिमिक्स तयार झाला आहे. तर हे डोसा प्रिमिक्स तुम्ही फ्रीजमध्ये एक ते दीड महिना ठेवू शकतात किंवा उपवासाच्या एक दोन दिवस आधी जरी पीठ करून ठेवलं तरी सकाळच्या घाईगर्दीत पटकन उपवासाचे डोसे तयार करता येतात. तर याच डोसा प्रिमिक्सपासून डोसा बनवूया. त्यासाठी एक काचेचा बोल घेतलेला आहे, त्यामध्ये घालूया एक वाटी डोसा प्रिमिक्स, त्यामध्ये एक वाटी ताक घालू. ताकाचा आंबटपणा कसा आहे त्यानुसार ताक घाला आणि व्यवस्थित मिक्स करून घेऊ. साबुदाणा भिजवलेला नाहीये, त्यामुळे तो फुलेल. अर्धा वाटी पाणी घालू आणि पाच ते सात मिनिटं झाकून ठेवू. तोपर्यंत चटणी कशी बनवायची ते पाहूया. त्यासाठी मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, त्यामध्ये घालूया अर्धा बोल भाजलेला शेंगदाण्याचा कूट. तुम्ही भाजलेले शेंगदाणे घेतले तरी चालतील. दोन धुतलेल्या हिरव्या मिरच्यांचे तुकडे करून घेतलेले ते घालू. धुतलेली कोथिंबीर, चवीपुरतं मीठ, अर्धा चमचा जिरे, दोन चमचे दही. दह्यामुळे रंग व चव दोघी छान येतात. किंचित साखर, थोडंसं पाणी घालून फिरवून घेऊ. तर चटणी पाहू, मस्त. तर इथे चटणी बनवून तयार आहे. तुम्ही ही चटणी कुठल्याही उपवासाच्या पदार्थासोबत बनवू शकता. आठ ते दहा मिनिटं झालेले आहे. डोश्यांचं पीठ पाहू, मस्त हवं तसं हे पीठ तयार झालेलं आहे. आपल्याला जर असं वाटत असणार की हे पीठ थोडंसं पातळ आहे तर यामध्ये थोडंसं डोसा प्रिमिक्स घालावं किंवा घट्ट वाटत असेल तर थोडंसं पाणी घालावे.
चवीपुरतं मीठ घालून व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता डोसे करायला घेऊया. त्यासाठी गॅसवर निर्लेपचा तवा तापायला ठेवलेला आहे. डोशांचं पीठ एकसारखं करून घेऊ. तव्यावर शेंगदाण्याचं तेल लावून किंवा तुम्ही तूप लावलं तरी चालेल आणि मग डोसा तव्यावर पसरवू. अशा प्रकारे आपल्याला डोसा पसरवून घ्यायचा आहे. आपण जसे दुसऱ्या प्रकारचे डोसे करतो त्याच प्रकारे हे पण करावे. आधी गॅसची फ्लेम मोठी ठेवू, त्यानंतर कमी करू. कडेला डोश्याला लालसर रंग आलेला आहे. डोश्यांचं बॅटर वरतून कोरडं झालेलं आहे. वरतून तेल किंवा तूप तुम्ही जे वापरत असणार ते लावावे. बघा, अगदी सहज डोसा निघत आहे, अजिबात चिटकत नाहीये. वरतून मी थोडंसं शेंगदाण्याचं तेल लावत आहे. साईड चेंज करूया. मस्त रंग पण सुरेख आलेला आहे. आपल्याला दुसरी साईड जास्त नाही भाजायची. मी आपल्याला दाखवण्यासाठी साईड बदललेली आहे. तयार डोसा काढून घेऊ. पुन्हा तव्याला किंचित तेल लावून डोसा पसरवून घ्यायचा आहे. गोल गोल गोल. तर तुम्ही पण असा इन्स्टंट डोसा प्रिमिक्स व त्यापासून डोसा बनवणे आणि अजिबात काळी न पडणारी चटणी नक्की ट्राय करून बघा. तर आहे ना अगदी साधी सोपी रेसिपी. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.